फायदा घेण्याचा प्रयत्न करतायत आणि खऱ्या अर्थानं सामाजिक सलोखा बिघडवायचं काम केलं जातंय. आज मी मराठा समाजाचा प्रतिनिधी म्हणून सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं आमचं ताट भरलेलं आहे. राजकीय आरक्षणाच्या बाबतीत 80% आम्हाला मिळालेले आहे. राहिलेले 20%मध्ये 13% OBC आणि 7% अनुसूचित जाती जमातीसाठी आहे. तर खऱ्या अर्थानं एखादं पूर्ण 80% आम्हाला मिळून सुद्धा जर राहिलेले 13%मध्ये जर आम्ही आरक्षण घेतलं तर निश्चितपणे ह्या OBC समाजावर अन्याय होणार आहे. आमच्या इकडचा पूर्ण आपल्या उत्तर कोरेगावचा भाग बघितला, प्रत्येक गावात 40-45% OBC समाज आहे आणि जर हा समाज जर बाजूला केला तर निश्चितपणे एक सामाजिक सलोखा बिघडण्याचं काम होणार आहे. मराठा समाजावर जो OBC समाजाचा विश्वास आहे तो विश्वास तुटणार आहे आणि तो विश्वास कुठेतरी राहावा या संदर्भात सदरची मीटिंग अण्णांनी आयोजित केली. मी अण्णांचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो की समाजामध्ये फक्त राजकारणासाठीच थांबाय राहायचं नाही, तर समाज एकत्रित राहायला पाहिजे आणि सामाजिक बांधिलकी पुढं होऊन जपली पाहिजे, ही भूमिका अण्णांनी मांडली. अण्णांच्या भूमिकेचं मी स्वागत करून मी इथल्या ह्या पत्रकार परिषदेला आलेलो आहे. खऱ्या अर्थानं <clears throat> ज्यावेळेस आज कोरेगाव जिल्हा परिषद, कोरेगावचा जर तालुक्याचा विचार केला तर 6 जिल्हा परिषद गट आहेत, 6मध्ये 5 ओपनला आहे आणि 1 OBCला आहे. तर त्या OBCला येणाऱ्या वाट्यावर सुद्धा जर कोण कुणबीचा उमेदवार उभा इथं राहणार असेल मराठा समाजाचा, आणि तो सुद्धा इथं सर्वसाधारण 40% लोकसंख्या म्हणजे सर्वसाधारण 38,000तले 33,000 मतदान आहे, परंतु 38,000तले 18,000 OBC इथं असताना सुद्धा जर ह्या OBC बांधवांच्यावर जर अन्याय झाले तर निश्चितपणे भविष्यामध्ये हा OBC समाज समाजामधून राजकारणातून पूर्ण बाजूला होण्याची भीती आहे. आणि अशाने खऱ्या अर्थानं समाजामध्ये वादविवादाचे विषय होणं आणि एकमेकाबद्दलचे चुकीचे समज निर्माण होतील आणि हे टाळायचं असेल तर <clears throat> ज्याला जे आरक्षण मिळालं तिथं तिथं त्यांनी उभं राहावं आणि तिथून त्याचा लाभ घ्यावा. अतिशय स्वच्छ अशा हेतून आज अण्णांनी पत्रकार परिषद घेतली आणि आम्ही सगळेजण इथं त्यासाठी उपस्थित राहिलोय.
बरोबर आगामी जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगानं वाठार स्टेशन गटातून सर्वच पक्षातून जे इच्छुक उमेदवार आणि उत्तर कोरेगावमधून उपस्थित असणारे सर्व प्रमुख ठळक कार्यकर्ते. तसं पाहिलं तर साधारण 8 वर्षानंतर जिल्हा परिषद किंवा पंचायत समितींच्या निवडणुका आत्ता होत आहेत.
न्यायालयीन प्रक्रियेमध्ये OBC आरक्षणामध्ये ह्या निवडणुका अडकल्यामुळं साधारण 3 वर्ष निवडणुकांना मुळातच उशीर झाला आहे. तर वाठार स्टेशन गटाच्या बाबतीत जर विचार केला तर वाठार स्टेशन गटाला नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला असं आरक्षण आहे. त्यात फक्त OBC येतात असा पण विषय नाही. OBCंच्या बरोबर विमुक्त जाती, भटक्या जमातीतले अ, ब, क आणि विशेष मागास प्रवर्ग अशा सर्व जाती धर्माची जातींच्या लोकांसाठी असं हे महिला आरक्षण पडलेलं आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणून. त्याचप्रमाणे आंबवडे संमत वाघोली गणामध्ये सुद्धा OBC आरक्षण आहे. गेले एक साधारण 15 दिवसापासून अशी कुजबूज सुरू आहे की OBCच्या वाठार स्टेशन गटामध्ये असो किंवा आंबवडे संमत वाघोलीच्या गणामध्ये असो, OBCंच्या जाग्यावर कुणीतरी कुणबी उमेदवार उभे करायचे अशी चर्चा आहे किंवा त्या अनुषंगाने तसे प्रयत्न सुरू आहेत. तसा जर विचार केला तर कालच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज श्रीमंत खासदार उदयनराजे भोसले आणि सन्माननीय नामदार शिवेंद्रराजे भोसले या दोघांनी पण डिक्लेअर केले की जिथं OBCसाठी आरक्षित जागा आहे नगरपालिकेला, सातारा नगरपालिकेला, तिथं त्या जागेवर OBC कॅन्डिडेटलाच प्राधान्य द्यायचं. त्याचबरोबर आपण सर्वजण पाहतो की महाराष्ट्राचा जाणता राजा म्हणून ज्यांना संबोधलं जातं असे सन्माननीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांनीसुद्धा 2-3 दिवसापूर्वी तशा पद्धतीनं त्यांच्या पक्षातील वरिष्ठांना किंवा नेते मंडळींना सूचना दिल्यात की जिथं OBC आरक्षण आहे तिथं OBC किंवा नागरिकांचा मागास प्रवर्ग या कॅटेगरीतल्या उमेदवारांनाच प्राधान्य द्या. तर अशी एकूण परिस्थिती असताना वाठार स्टेशन गटात आणि आंबवडे संमत वाघोली गणामध्ये सर्वच पक्षातील इच्छुक उमेदवारांमध्ये थोडीशी संभ्रमावस्थाच निर्माण झाली आणि आता जे कुणबीच्या माध्यमातून जे उमेदवार आता इच्छुक आहेत त्यांना कुठेतरी आपण संघटितपणे विरोध केला पाहिजे आणि आपल्या हक्काची जागा आपल्या कुठल्याही पक्षातील जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना मिळावी या एक चांगल्या भावनेतून आज आपण सर्वजण येथे जमलेलो आहोत. आता OBC कुणबी आरक्षणाबाबतीत बोलायचं म्हटलं तर शिक्षण आणि नोकरी ह्या संदर्भात कुणबी आरक्षण शासनानं पण SEBCच्या माध्यमातून दिलेलं आहे आणि त्याचा लाभ आत्ता निश्चितपणे सर्व शिकत असलेल्या मुलांना किंवा नोकरीतल्या लोकांनासुद्धा मिळतो आहे. तर अशा पद्धतीचं कुठलंही अतिक्रमण आपल्या वाठार स्टेशन गटावर आणि आंबेवडे समेत वाघोली गणावर किंबहुना संपूर्ण तालुक्यात असो किंवा जिल्ह्यामध्ये असो, असं अतिक्रमण होऊ नये अशी एक चांगली सद्भावना घेऊन आम्ही आज इथे एकत्र आलेलो आहोत. आणि तशा प्रकारची निवेदनं आम्ही सर्व पक्षाच्या प्रमुखांना, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री महोदय असतील किंवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांपर्यंत आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चितपणे देणार आहोत. आमची एक साधी अपेक्षा आहे, जातीय सलोखा किंवा सामाजिक सलोखा राखण्याच्या दृष्टिकोनातून ज्या समाजाला किंवा ज्या आरक्षण पडलेलं आहे त्या समाजातील जे आत्तापर्यंत जे वंचित लोक आहेत किंवा OBCच्या माध्यमातून किंवा नागरिकांचा मागास प्रवर्गाच्या माध्यमातून जे आत्तापर्यंत त्यांना मुख्य समाजाच्या प्रवाहात आणणं हा या सर्व आरक्षणाचा हेतू आहे आणि तो साध्य होण्याच्या दृष्टीनं आम्ही सर्वजण येथे जमलेलो आहोत. धन्यवाद.
कार्यकर्ते आणि ज्यांना खरोखरच वाटतं की कुठंतरी अन्यायाच्या विरोधात आवाज उठला पाहिजे असे सर्वच या ठिकाणी जमले सर्व कार्यकर्ते या सर्वांचंच या ठिकाणी मी स्वागत करतो. आज या ठिकाणी आमचे ज्येष्ठ सहकारी अमोल जावळी, या विभागातील नेते अमोल जावळी यांनी ही बैठक आणि पत्रकार परिषद बोलवली. खरं तर त्यांचा मला 5 वाजता फोन आला की अशी अशी बैठक आहे. मला आनंद झाला. आनंद अशासाठी झाला की राजकारण विरहित ही सर्व मंडळी एकत्रित येत आहेत आणि कुठंतरी एक आवाज उठतोय की भविष्यातसुद्धा मराठा समाज, OBC समाज आणि इतर समाज असेल, SC समाज असेल, यांच्यात कुठंतरी सलोखा राहावा अशी एकंदरीत या मंडळींची सर्वांची तळमळ दिसून येते. परंतु काही ठिकाणी मला असं वाटतं की तालुक्यातील, जिल्ह्यातील जे काही प्रतिनिधी आहेत या प्रतिनिधींनी आजपर्यंत ह्यांनी एकत्रित यायच्या अगोदरच निर्णय घेणं गरजेचं होतं. कारण शंकरराव अण्णानंतर आणि शालिनताईनंतर मला असा निदर्शनास येत नाही की इतर समाजातला कार्यकर्ता हा कोरेगावच्या, आपण कोरेगावपुरतंच बोलूया, कोरेगावच्या राजकारणात इतर समाजाचा कार्यकर्ता प्रवाहात आलेला आज तरी मला दिसला नाही. कारण मी गेले 8 वर्ष मार्केटिंग कमिटीला काम करत असताना इतर समाज असेल ह्याच्यावर अन्याय झाला, अक्षी इतर समाजाची लोकं मराठा समाजाला मोठा भाव म्हणून प्रत्येक गोष्टीत मदत करत आले. अक्षी BC समाज असेल, इतर समाज असेल, OBC समाज असेल, यांनी सर्वांनीच मदत केली. मात्र असून कधी दिसून आलं नाही की त्या समाजाला काही ठराविक मंडळी जी मक्तेदारी राजकारणात ज्यांची मक्तेदारी आहे अशा मंडळी नेहमी लांब ठेवत आले, हे आम्ही समोरून पाहिलेलं आहे. पण हे करत असताना मध्यंतरीचा हा आरक्षणाचा विषय, आरक्षणासाठी ज्या त्यानं भांडणं किंवा ज्याला त्याला मिळणं हे गरजेचं आहे. त्यासाठी BC OBCच्या लोकांनीसुद्धा भरपूर सपोर्ट केला. एवढंच नाही की अल्पसंख्याकमधील मुस्लिम कार्यकर्त्यांनीसुद्धा भरपूर ठिकाणी पाठिंबा व्यक्त केला.
असं असताना <clears throat> निव्वळ आपण मागताना मागणी केली की शैक्षणिक आणि नोकरीसाठी, आणि जर राजकीय आरक्षण संपुष्टात येणार असतील तर गावागावामध्ये मराठा समाज आणि ओबीसी समाज, बीसी समाज हे बंधुभावाप्रमाणे एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. त्याच्यात सुप्तपणे वाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि हा सुप्त वाद जर भविष्यात त्याचा म्हणजे उद्रेक झाला तर प्रत्येकजण समजा आता ह्या आमच्या वाठार स्टेशन गणामध्ये काही लोक इच्छुक आहेत की कुणबीमधून अर्ज भरायला, ठीक आहे, त्यांनी त्या ठिकाणी अर्ज भरला तर या ठिकाणी आता आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे 18,000 ओबीसी आहेत, त्यांच्यावर इथं अन्याय होणार आहे. आणि काही ठिकाणी असं माझ्या निदर्शनास आलं आहे की जिथं जिथं ओबीसीचे उमेदवार इच्छुक आहेत त्यांना जाऊन तिथं सांगितलं जातं आहे की इथं 1 कोटी खर्च आहे, इथं 2 कोटी खर्च आहे. मग ते कार्यकर्ते दबले जातात खर्चाबाई भीती. माझं असं म्हणणं आहे तालुक्याच्या प्रतिनिधींना, तुम्हाला जर सामान्य समाज घटकाला जर सत्तेच्या प्रवाहात आणायचं असेल तर तिथं तुम्ही खर्चाचा विचार न करता शंकरराव अण्णांनी जे स्वर्गीय शंकरराव अण्णांनी जे राजकारण तालुक्यामध्ये केले की सामान्य कुटुंबातला झोपडीतला कार्यकर्ता तालुक्याच्या व्यासपीठावर आणायचा आणि त्याला प्रतिनिधित्व द्यायचं, अशा पद्धतीचं जर काम केलं तर तुम्हाला भविष्यात कार्यकर्ता शोधावा लागणार नाही, तुम्हाला कार्यकर्ता ऑटोमॅटिक मिळाला जाईल. तशा पद्धतीचं काम होणं ही समाजाने आणि काळाची आत्ताची गरज आहे. असं असताना भविष्यात जर असं झालं तर ओबीसी असेल किंवा इतर समाज, ओबीसीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक आहेत. जर प्रत्येक तालुक्यामध्ये आता 6 सीटा आहेत, 6 सीटापैकी 5 सीटा ओपनमध्ये आहेत. ओपनमध्ये असताना तुम्हाला 6वी सीट पाहिजे असेल, असं जर झालं जर प्रत्येक ठिकाणी इतर समाजाच्या लोकांनी ठीक आहे ते येतील न येतील हा नंतरचा विषय आहे, पण जर त्या ठिकाणी जर ओपनच्या ठिकाणी जर हे लोक उतरली तर त्या ठिकाणी उद्रेक होण्याची शक्यता आहे आणि आपसापसामध्ये मतभेदी होतील, समाजाचं संघटन राहणार नाही, गावामध्ये सलोखा राहणार नाही. तर या गोष्टीचा विचार करून तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या प्रतिनिधींनी, प्रशासनानं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालून ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण होणार आहे, राजकीय अतिक्रमण होणार आहे, ती थांबवणं गरजेचं आहे. यासाठी आजची ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यासाठी आम्हाला या ठिकाणी माझं मत मांडण्यासाठी ज्या आपण सर्वांनी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. थांब.
यांचे पती मी आहे. आज अमोल अण्णांच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित आपल्या सर्वांचेच पत्रकार बांधव, तसेच खऱ्या अर्थानं मला आज कौतुक करावंसं असं वाटतंय की ज्या मराठा समाजाच्या लोकांनी या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन ते आमच्या पाठीशी खंबीरपणे आज आमच्या बरोबर बसून आम्हाला साथ देत आहेत, असे सर्वच मराठा समाज बांधव, ओबीसी समाजातील इच्छुक सर्वच समाज बांधव आणि सर्वच मित्रपरिवार, आज गेल्या 8 वर्षानंतरनं पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकासाठी मी सर्वप्रथम इच्छुक उमेदवारांना या निवडणुकांच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण होत असताना या ठिकाणी एक वेगळंच ऐकायला भेटतंय की आपल्या कोरेगाव तालुक्यामध्ये 6 जिल्हा परिषद गट आहेत आणि 6 जिल्हा परिषद गट हे खुले आहेत आणि त्याच्यामध्ये एकच जिल्हा परिषद गट आहे जो OBC महिला यासाठी झालेला आहे. आणि या ठिकाणी असं कळतंय की बाहेरचेच कोणी उमेदवार या गटातलेही नसून कुणबीचं प्रमाणपत्र घेऊन त्यांनी या ठिकाणी उपस्थित किंवा या ठिकाणी निवडणूक लढवण्याची इच्छा दर्शवलेली आहे. तर सर्वांनी सांगितल्याप्रमाणे अजून तो विषय कन्फर्म झालेला नाही, तरीसुद्धा मी कोणावर आक्षेप करणार नाही. परंतु जर अशा प्रकारे कुणी जर कृत्य करत असेल आणि कुठला पक्ष त्यांना ते कृत्य करायला भाग पाडत असेल तर त्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे की आपण जातीवाद म्हणून त्या उमेदवाराला कुठलीही ताकद देऊ नका आणि याचे परिणाम महाराष्ट्रभर झाल्याशिवाय राहणार नाहीत. आज मलाही असं वाटतंय कदाचित की तुम्ही पक्षवाढीच्या दृष्टीने सुद्धा हे पाऊल उचलू शकत असाल, परंतु अशा प्रकारे पक्ष वाढवून तुम्ही जर काम करत असाल तर अशा प्रकारे पक्ष न वाढवता तुम्ही ओबीसीच्या ठिकाणी ओबीसीचाच उमेदवार देऊन आपला पक्ष वाढवण्याचं काम करा. कारण सर्वांना माहीत आहे की या जिल्हा परिषद गटामध्ये जवळजवळ 17 ते 18 हजार मतदान हे ओबीसी समाजाचं आहे आणि जो पक्ष ओबीसी समाजाला उमेदवारी देईल त्या पक्षाच्या बाजूनच ओबीसी समाज ठामपणे उभा राहणार आहे. त्याचं कारण असं आहे की आज प्रत्येक गावागावामध्ये ओबीसीतला एक तरी कार्यकर्ता माजी पंचायत समिती सदस्य किंवा ग्रामपंचायत सदस्य किंवा माजी उपसरपंच सरपंच आहे. तो सुशिक्षित आहे, त्याला राजकारणातलं थोडंसं नॉलेज आहे आणि तो जर आपल्या ओबीसी बांधवावर जर अन्याय होत असेल तर तो त्याच्या समाजाला व्यवस्थितपणे समजावून शकतो की आज आपलं आरक्षण घेतलं जातंय किंवा आपल्या कॅन्डिडेटला इथं संधी दिली जात नाही, तर तुम्ही कुठल्याही प्रकारचं समोरच्या उमेदवाराचं काम करू नका. तर त्या ठिकाणी मी निश्चित सांगतो की ते कोणीही त्यांचं काम करणार नाहीत आणि त्यांना 100% अपयश पत्करावं लागणार आहे. तुमच्याकडे पैसे कितीही असू द्यात, परंतु ह्याचा परिणाम असा होणार आहे की महाराष्ट्रात जातीयवादाचे तेढ निश्चितपणे निर्माण होणार आहे. तरी मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्रभरामध्ये जे उमेदवार ओबीसीच्या जागेवर कुणबी प्रमाणपत्र घेऊन उभे राहणार आहेत त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की तुम्हाला आधीच भरभरून दिलेलं आहे, ज्या ठिकाणी खुला प्रवर्ग आहे त्या ठिकाणी जाऊन तुमच्याकडे जर पैसे असतील किंवा तुमची जर तेवढी ताकद असेल तर त्या गटात जाऊन तुम्ही उभं राहून तुमची ताकद दाखवून तुम्ही निवडून यावं. आणि जर तुम्ही हे हितच थांबवलं नाही तर याचे परिणाम या निवडणुकामध्येच आपल्याला दिसतील. असो, मी जास्त काय बोलत नाही. आपण सर्वांनी या ठिकाणी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
आहे हे असं अण्णांनी मला फोन केला आणि फोन केल्यानंतर ओबीसी समाजाला आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे, ओबीसी समाजावरती काय अन्याय होतोय त्या अन्यायासाठी आपल्याला जाणं गरजेचं आहे. मी ॲक्च्युली मुंबईवरून आज फक्त ह्या पत्रकार परिषदेसाठी आलो आहे, कारण आपणच जर समाजाच्या पाठीमागं उभे राहिलो तर नक्कीच आपल्यावर पुढील काळामध्ये संकट येईल आणि ते संकट टाळण्यासाठी म्हटलं आपण जाणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी आता बऱ्याचशा मान्यवरांनी असं काही बोलणं केलेलं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत की कुणबीचं सर्टिफिकेट घेऊन ह्या आपल्या गटामध्ये एक उमेदवार या ठिकाणी उभा राहू इच्छितो असं ऐकतोय किंवा आता सगळ्यांनीच या ठिकाणी त्या व्यक्तीचा उल्लेख केलेला आहे. तर आपल्याला या ठिकाणी आपल्या ह्या ओबीसी समाजावरती <clears throat> अन्याय होऊ नये, कारण <clears throat> Shahu महाराजांनी <clears throat> त्या काळामध्ये हे काही निकष बघून त्यांनी आपल्याला आरक्षण दिलं आहे, ओबीसी समाजाला एक वेगळं आरक्षण दिलेलं आहे हे निकष बघून. त्यावेळेस त्यांनी काहीतरी बघितलं असेल, त्यावेळेस त्यांनी काहीतरी विचार केला असेल की हा समाज मागे आहे आणि हा समाज जर मागे असेल तर ह्यांना पुढं आणण्यासाठी आपल्याला ह्यांना आरक्षण देणं गरजेचं आहे. मग ते आरक्षण त्यांनी त्यावेळेस दिलेलं आहे आणि आत्ता जर या पद्धतीनं कुणबीचं सर्टिफिकेट घेऊन आपल्यावर जर अन्याय होत असेल तर हे खरंच आपल्या भविष्यकाळासाठी हे दुःखदायी असणार आहे ओबीसी समाजासाठी. आता बऱ्याच लोकांनी सांगितलं की 18,000 आपलं मतदान आहे या गटामध्ये आणि 18,000 मतदान डावलून जर हे कुणबीचं सर्टिफिकेट घेऊन जर हे असं काय अतिक्रमण आपल्यावरती होत असेल तर नक्कीच असं मला वाटतं की आपण सगळ्या ओबीसी समाजाने एकत्र येऊन एकत्र यासाठी लढा देणं गरजेचं आहे आणि तो लढा आपण देऊच. आणि तीच भावना घेऊन मी आज मुंबईवरून इथं आलो, कारण आता इथं लोकल तर आहेत, लोक येतात ते येणारच आहेत, पण मी मुंबईवर यासाठी आलो की बाबा नाही, आपण पण ह्या लढ्यामध्ये सहभागी असलं पाहिजे आणि यासाठी आपण सगळ्यांना पाठिंबा दिला पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला सर्वांनी एकत्र येऊन हा लढा हे घेतला पाहिजे आणि केला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे सर्वांनी एकत्र या आणि हा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराला आत्ता गणेश किंवा हे इतर लोक बोललेले आहेत, ह्या उमेदवाराला आपण कसं फाईट करायचं आहे हे सर्वांनी एकत्र येऊन आपण फाईट करायला पाहिजे. आणि तर आता जर फाईट केली तर येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपल्याला नक्कीच कोणीही अशा पद्धतीचं कुणबीचं सर्टिफिकेट घेऊन आपल्याला विरोध करणार नाही, हे मी या ठिकाणी सांगतो. तेव्हा सर्वांनी एकत्र या. आणि मला पत्रकारांना सगळ्यांना सांगायचं आहे की ही बातमी फक्त वाठार किंवा ह्या गटापुरती मर्यादित न राहता आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये ही बातमी गेली पाहिजे की कुणबीचं सर्टिफिकेट घेऊन ह्या ओबीसी समाजावरती अन्याय होतोय. तेव्हा मला पत्रकारांना सगळ्यांनाही विनंती करायची आहे की तुम्ही ही बातमी अगदी महाराष्ट्रापर्यंत जाऊ द्यात आणि ती बातमी गेल्यानंतर कुठेतरी त्यांना वाटेल की नाही, आपण ह्यांच्यावरती अन्याय करतोय. एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजची पत्रकार परिषद अमोलचा 3-4 दिवसापासून फोन आला होता, आज पत्रकार परिषद आहे म्हणून. तर म्हणलं कशी आहे पत्रकार परिषद? तर म्हणले आपल्या रासपा, शिवसेना, राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या गटाची. इथं आल्यानंतर आज जरा वातावरण वेगळंच दिसलं. ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, आपण कुणाला म्हणू शकत नाही तुम्ही भरू नका. आणि जर तसं असेल तर आपण सर्व मिळून जाऊन त्यांना विचारू की बाबा तुम्ही कशाला भरताय आमच्या मतदारसंघात. तसं आपण सर्वांनी एकत्र जाऊन जायचं का ठरवा. म्हणजे जर तुम्हाला मराठा ओबीसी असं किंवा विषयच नव्हता आजचा खरा, पण ठीक आहे, आला तो चांगल्यासाठी आला. आपल्याला आत्तापर्यंत तसा जातीवाद मला तर दिसला नाही. मराठा सुद्धा कुठं सातारा जिल्ह्यात पेटलेला दिसला नाही, ओबीसी सुद्धा कुठं पेटलेला दिसला नाही. आहे हे म्हणजे व्यवस्थित चाललंय असं मला वैयक्तिक वाटतं. पण ह्या आजच्या फक्त ह्या निवडणुकीमुळं हा विषय आला. तर आपण ज्या पद्धतीनं आमची राष्ट्रीय समाज पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट आणि झाले ना चार, हे चारची एक 3-4 दिवसात आम्ही पत्रकार परिषद घेऊ आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आमचे उमेदवार आम्ही शक्यतो डिक्लेअर करू. एवढंच सांगतो, थांबतो. दुसरी गोष्ट अशी, आता थांबतो म्हणलं पण तसं जातीवाद आपल्या तालुक्यात नाही. शंकरराव अण्णांना 25 वर्षे आमदार आपल्या कोरेगाव तालुक्यात दिला आणि इनामदाराला 35 वर्ष आपण झडपीला दिलं आणि सरपंच बी, कारण तिथे मराठा. असं जातीवाद नाही. आपणच हे जातीवाद का करतो हे मला कळत नाही, असं माझं प्रकट मत आहे. खरं आहे का अमित भाई? तुम्ही सुद्धा आहे का नाही? खरं सांगा, नाही जातीवाद. एवढं सांगतो आणि थांबतो.
शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, आद्य क्रांतीवीर नरवीर उमाजी नाईक, माता अहिल्या, माता जिजाऊ या सर्वांच्या विचाराला प्रथम अभिवादन करतो. आजची पत्रकार परिषदेसाठी उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य राहुलजी कदम, त्याचबरोबर डॉक्टर अभयजी तावरे, वाठार स्टेशनचे ग्रामपंचायत सदस्य ज्यांची सरपंच म्हणून त्यांची पत्नी आहे ते गणेश चव्हाण, भाऊसाहेब वाघ, हमीदभाई पठाण आणि इतर सर्व मान्यवर. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण की हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचाराचा आहे. गेल्या 8-10 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये दूषित वातावरण प्रचंड प्रमाणात चालू आहे. गेले मराठा समाजाने 58 मोर्चे काढले, आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. कितीतरी लोकांचे आरक्षणासाठी बळी गेले, आत्महत्या केल्या. त्यानंतर आता 2 वर्षापासून मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी आरक्षणासाठी लढतायत, लढा देत आहेत. त्याच्या अगोदर आम्ही जरांगे साहेबांच्या अगोदर आम्ही मराठ्यांची राजधानी सातारा ते राजभवन मुंबई राज्यपालांच्याकडे मराठा आरक्षणासाठी भाऊसाहेब वाघ आणि मी आणि आमच्यासोबत अजून एक सर्वपक्षीय कार्यकर्ते आम्ही मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून चालत गेलो होतो राज्यपालांना. हे आपणा सर्वांना ज्ञात आहे. तुमचं पुन्हा स्वागत करतो पत्रकारांचं, की पत्रकारांचं जे नवीन आता जे तरुण आहेत पत्रकार ते ठीक आहे, पण सर्व बऱ्यापैकी सर्व जुने पत्रकार आहेत, त्यांनी गेल्या 20-30 वर्षापासून माझ्यासोबत आहेत. हे आज जे राजकारण चाललं आहे हे थोडं वेगळ्या वळणावर आहे, चुकीच्या वळणावर चाललं आहे. जातीवाद हा कायम राहणार आहे, हा न संपणारी गोष्ट आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं, त्याच्या अगोदर 1902 साली शाहू महाराजांनी आरक्षण दिलं या समाजाला. आणि आरक्षण देताना ह्यासाठी दिलं की समाजातला जो वंचित दुर्लक्षित घटक आहे तो मुख्य प्रवाहात यावा म्हणून. आणि त्यानंतर बाबासाहेबांनी राजकीय आरक्षण, सामाजिक आरक्षण, शैक्षणिक आरक्षण हे सगळं नमूद केलं. घटनेच्या 240 कलमानुसार पहिलं आरक्षण मराठा समाजाला दिलं, घटनेच्या 241 कलमात OBC समाजाला दिलं आणि शेवटी 43ला SC समाजाला दिलं. बाबासाहेबांनी आरक्षण देताना जी भूमिका ठेवली होती त्याचा मुख्य हेतू असा आहे की समाजातल्या प्रत्येक वंचित घटकाला न्याय मिळाला पाहिजे. आज या आरक्षणाचा फायदा घेऊन, गैरफायदा घेऊन काही लोक मुख्य प्रवाहात येण्याचा प्रयत्न करतात. नाव कुणाची घ्यायची गरज नाही, पण जे आता आपण आजकाल पेपरमध्ये वाचतोय, हे फक्त कोरेगाव तालुकाच नाही की ह्याच्यापूर्वीसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण घेऊन ओपनमधून महापौर झालेत, खासदार झालेत, आमदार झालेत, अशी कितीतरी घटना आहेत. पण सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे, क्रांतिकारांचा जिल्हा आहे. इथून जी सुरुवात होती ते महाराष्ट्रभर सुरुवात होती. मी पहिली, तुम्ही चांगल्या क्षणाचे साक्षीदार आहात सर्व पत्रकार, की सातारा जिल्ह्यातून ही जी आज सुरुवात झाली, एखाद्या वेळेस महाराष्ट्रभर बी याचा आगडोंब उसळेल. कारण काय की आपण कुठल्या समाजाच्या विरोधात नाही आणि कोणीच नसावं ही मुख्य भूमिका आहे. पण जर कोणतरी पक्ष असा कुठला उमेदवार येऊन म्हणत नाही की मला ओबीसीच्या विरोधात लढायचं आहे, मला मागासवर्गीयांच्या विरोधात लढायचं आहे असं, पण कुठला तरी पक्ष अशा गोष्टीला जे खतपाणी घालतो त्या पक्षावर बहिष्कार घालावा ह्या माध्यमातून, असं मी सर्वांना आवाहन करतो. कारण तुम्हाला माहीत असेल, तुम्ही आमच्यापेक्षा अपडेट आहात, राजकारणी लोकांच्यापेक्षा पत्रकार अपडेट आहेत, की बघा मराठवाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे की काही मराठा समाजाची हॉटेलं, किराणा मालाची दुकानं, चपल्याची दुकानं, किरकोळ काही दुकानं आहेत ना, गिरण्या पिठाच्या, ह्या थोड्या ओस पडल्यात. तिकडं मराठा समाज कमी आहे आणि ओबीसी समाज जास्त आहे आणि ओबीसी समाजाच्या लोकांच्याकडे कोण जात नाही, मराठा समाजाच्या लोकांच्याकडे कोण जात नाही. हे एवढं वातावरण दूषित झालं आहे ह्या आंदोलनाच्या दरम्यान. मग त्यात छगन भुजबळ साहेब असतील, लक्ष्मण हाके असतील किंवा जरांगे पाटील असतील, तर दूषित वातावरण होऊ नये या जिल्ह्यात, हे असं आमचं म्हणणं आहे. तुमचं विदर्भात मराठवाड्यात ठीक आहे, पण सातारा जिल्ह्यामध्ये जे फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि सातारा जिल्हा तिथून निर्माण झाला आहे ह्या विचारातून, इथं हे वातावरण कुणी करू नये अशी आमची त्या पक्षाला विनंती आहे. उमेदवारांचं काय आम्हाला अजून कोणाचं नाव बी माहीत नाही. आम्ही सर्वांनी एकत्र येण्याचं कारण काय की जर अशा परिस्थिती जर समोर आली आणि जर वादविवाद निर्माण झाले, ओबीसी आणि मराठा हा वाद विनाकारण निर्माण करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर ह्याला आमचा विरोध आहे आणि असं होऊ नये ही आमची सर्वसामान्यांची भावना आहे. एक तर ओबीसी समाजाचं परिस्थिती प्रत्येक गावामध्ये सर्वांना माहिती आहे की किती हालाखीची आहे. ग्रामपंचायतला उमेदवार घेताना सुद्धा त्या उमेदवाराचं ग्रामपंचायतचं घरपट्टी तो प्रस्तावित पक्षाचा जो कोण माणूस आहे तो मराठाच असतो, प्रस्तावित पक्षाचे पॅनलचा असेल तर तो घरपट्टीसुद्धा भरतो, त्याचा फोटोसुद्धा काढतो, त्याचा इलेक्शनचा फॉर्मसुद्धा भरतो आणि खर्चसुद्धा करतो, बॅनरसुद्धा लावतो. ओबीसी उमेदवार सक्षम नाहीत, आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत, थोडेफार असतील ते ठीक आहे. अशी परिस्थिती असताना त्याला तो उभा करतो आणि निवडूनसुद्धा आणतो, ही परिस्थिती आहे. आणि आज वंचित घटक जो आहे त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ह्या जे महामानव आहेत त्यांनी प्रयत्न केले, त्यांच्या प्रयत्नाला जर कोणी हरताळ फासत असेल तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. मुख्य प्रवाहात येण्यासाठी सर्व समाजाला मुख्य प्रवाहात येण्याची एक संधी शाहू महाराजांनी दिली, बाबासाहेबांनी दिली. ती संधीचा उपयोग सर्व सामाजिक सलोखा राखून समाजा हिताचं काम करून सर्व समाजाला एकत्र घेऊन सर्व पक्षांनी चाललं पाहिजे. अशा या चुकीच्या वर्तणुकीमुळे जो वाद निर्माण होईल तो वाद आपल्या सातारा जिल्ह्याला परवडणार नाही, महाराष्ट्राला परवडणार नाही. आणि जे दूषित वातावरण आहे, संक्रमण काळ चालला ह्या राजकारणाचा, हा जिल्ह्यामध्ये होऊ नये. बापूंनी सांगितलं तसं सहा जे उमेदवारी म्हणजे सीट्स आहेत त्यापैकी एकच OBC आहे आणि तिथंसुद्धा जर तुम्ही अतिक्रमण करत असाल तर हे निषेधार्ह आहे, हे चुकीचं आहे, हे होऊ नये. सामाजिक बांधिलकी सर्वांनी जोपासली पाहिजे, सर्वांनी समाज न्याय सर्वांना मिळाला पाहिजे ही भावना आहे. माझ्या अगोदरच्या बऱ्याच जणांनी सर्व काही सांगितलं आहे. फक्त माझं सांगण्याचा हेतू एक आणि पत्रकार परिषद घेण्याचा हेतू एक की मी हा मुद्दा मांडल्यानंतर की विशेष म्हणजे बापूंनी असू द्या किंवा इथल्या सर्व मराठा समाजांनी हे समर्थन दिलं ह्या गोष्टीला की हे जे चुकीच्या जर बाबी होतील तर ते आपल्यासाठी योग्य होणार नाही. पत्रकार परिषद घेण्याचं कारण मुख्य हे आहे. त्याचबरोबर आम्ही इलेक्शन याच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून, शिवसेना असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, शरद पवार गट आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही काही सीटची मागणी करणार होतो. पण ती मागणी आता जे काय भाऊसाहेबांनी सांगितलं की ती चर्चा 2-3 दिवसात वरिष्ठ लेवलला होईल, त्यानंतर आम्ही खाली, त्यानंतर आपण पुन्हा एकदा सगळे भेटू. पण विनंती तुमच्या माध्यमातून मी त्या पक्षांना जाहीर आवाहन करतो, आव्हान नाही आवाहन करतो की असा जर प्रयत्न तुम्ही केला तर तुमच्या पक्षाला, तुमच्या त्या उमेदवाराला मत मिळणार नाही, तुमच्या पक्षाला आम्ही मत देणार नाही. कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र कुणाचा दुसऱ्याचा नाही. हा विचार करून आपण योग्य ते निर्णय घ्यावा आणि जर योग्य निर्णय घेणार नसेल तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, आम्हाला सर्वांना भोगावे लागतील आणि सामाजिक सलोखा बिघडू नये ही आपणाकडून मी तशी आपल्यातर्फे त्यांना विनंती करतो. आता आपल्याला काय बोलायचं असेल तर बोलू शकता.